ये इकडे घे बैल, घे बैल इकडं.
1.25 लाख रुपये.
अरे 1.25 लाख. या.
नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला 24 ऑगस्ट रोजीचा छोटू शेठ यांचा दावणीचा लाईव्ह सौद्याचा व्हिडिओ दाखवतोय, तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार नमस्कार.
ये चोपड्याहून आले. नाव सांगा तुमचं, नाव सांगा यांना, नाव सांगा.
इकडं इकडं बघ. चोपड
भाऊसाहेब पाटील.
भाऊसाहेब पाटील.
भाऊसाहेब पाटील चोपड्याहून आले का?
हे चोपड्याहून आलेले.
बरं.
91 95 म्हणताय, मागू द्या. तो कमी मागतो तोच घेतो.
बरोबर बरोबर
बैल मारक्या भाषेचा मालक मी. तुम्ही म्हणता पैसे रोख आहे, यांचे पैसे रोख आहे. हे म्हणता 91,000 रुपयाला बैल द्या.
बरोबर
हा, 1.11. बरं बोला बरं, असं उभं राहा, इकडे उभं राहा दादा.
या मारून द्या, मारून द्या थाप तुम्ही आता.
बरोबर.
बरं बोला बरं, जर घ्यायचं असेल तर हिशोबाने मागा दादा.
सांगितलं तुम्हाला आता,
हा बरं, किती म्हणताय तुम्ही?
सांगितलं तुम्हाला 91,000.
हे बघा, हे नोट दिलेली आहे तुमची, नोट चालू ना, त्यांची नोट होती म्हणून आम्ही त्यांची नोट दिली, घेतली नाही. तुम्हाला जर घ्यायचं असेल तर हिशोबाने मागा. हा 1.11.
बैल चांगले म्हणून घ्यायचे ना, काही बी नका सांगा साहेब, घेणार
बर बोला बरं दादा, केवढ्याला घेते? काय नाव तुमचं?
सांगितलं तुम्हाला.
नाव सांगा परत एकदा.
भाऊसाहेब पाटील, रामदास
भाऊसाहेब पाटील.
भाऊसाहेब पाटील.
चोपडाजवळ
बर बोला बोला बरं.
सांगितलं ना तुम्हाला आता. एक
बरं हिशोबाने मागा जर घ्यायचं असेल तर.
मारा तुम्ही थाप हो.
बर बोला बोला दादा.
दोन वर घ्या, चला घ्या वर दोन थाप.
हा 92चे 95चे आम्ही देत नाही दादा, एवढा फरक नाही होत. जर घ्यायचं असेल तर हिशोबाने मागा.
अहो आमच्या बदले खदले नाही ना.
मग ते म्हणतोय पैसे रोकडा म्हणले तुम्ही, आम्ही उधार देत नाही. तुम्ही म्हणले का पैसे रोख आहे शेठ, पैसे रोकडा पाहिजे, उधाराचं काम नाही.
व्यवहार करायचा आहे का तुम्हाला? का शेठ व्यवहार करायचा बरं, द्या हात द्या.
हा हा करायचं आहे मनापासून.
बोला
बर बोला बरं.
करायचा आहे ना व्यवहार? हे 96,000ला पहिले ठोका ठोका फक्त, काहीच बोलू नका.
बर मी काय म्हणतो दादा, 96 ला लाखाच्या वरून बोला लागेल तुम्हाला.
हा शेठ, ते काही बोलले का?
बोलायचं का लाखाच्या वरून बोलायचं का?
हे 96,000ला पहिले द्या तुम्ही.
बर नाही, 96 ला 97 ला बोलायचं नाही.
जाऊ द्या, ठोका, जाऊ द्या.
बर बोला बरं. या इकडे या.
एक बैल मोठा खांद्यावाला.
जाऊ दे, उभे राहू दे रे. 95 ला 96ला आम्हाला घ्यायला नाही एक 500 बैल ठेवायचे का मनापासून?
देऊ राहिले जाऊ
फक्त बोनी तुमच्या हाताची बोनी करायची म्हणून म्हणतोय तुम्हाला. हा करायचं का यार, मारायची का दाब?
ते जाऊ दे, काय नाही
बैल बी आहे ना भाऊ, बैल बी चांगले आहे ना. पुढे पुढे हळूहळू हळूहळू बैल.
बैल चांगला आहे.
2 मिनिटं, 2 मिनिटं चला बोला बरं. 2 मिनिटं तुम्ही नोट घे, तोपर्यंत दुसरी नोट घेणार नाही.
नाही नाही, काही वांधा नाही ना. बैल जाऊ राहिले, खात्या घरात जाऊ राहिले म्हणून घेतोय आम्ही.
हा मारायचे का? बोला. 1.5 ला मारायची का ताप? हा, बोललोय बोललोय, चालू इकडे 2 मिनिटं थांबा.
सांगून दिलं तुम्हाला.
बरं बरं, मी काय म्हणतो तुम्हाला दादा, तुम्हाला 95 96 खोटा, मला 1.11 खोटा, या 1.5 बरं हा काढा बरं खिसा माहीन.
देऊन द्या हो, शेठ द्या ना. अहो, खात्या गावाला जाऊ राहिले बैल म्हणून सांगू ना. हा, काढले काय काढायला नका, सांगितले ना, सांगितले ना तुम्हाला आता गरीब नाही हो, कशाला फासाचं नाही ना, द्या तुम्ही फक्त बैल द्या.
हा चला बोला आता. हा अहो दादा, फासले काय बोलून तुम्ही? हो काय बोल, मग तसंच झालं ना आता हे. बरं दादा, तुम्हाला 95 96 खोटा, म्हणा 1.5 खोटा लेतच केवढा लय बोला तर फक्त तुमले द्या ना मला लिया बाजूले. अरे ते तर सगळे रुपयाला जे म्हणे सर, तुम्ही खायला दिले खाता नाही राहिलं तर काय करणार आहे दादा? दोन नोट आहे आता, ज्याच्या नशिबात असतील त्यांना भेटतील.
बरोबर बरोबर
हे त्यांचा बदला आहे, बदल्यामुळे थोडस म्हणजे पैसे गुंतून जाता, त्याच्यामुळे त्यांना यावर आपण थांबून घेतला. आता दुसरे 96,000 रुपयाला रोख मागताय, चोपड्याकडचे गिरे घे, रांजणगावचे ना त्यांचे नातेवाईक घे.
बरोबर. चोपड्याचे. बरोबर.
हा तर ते 96,000ला मागताय, आपण 1.5 सांगून दिले फायनल बोवणीच्या टायमाला. बरं मनापासून द्यायचे त्यांना. हा या चला इकडे या दादा.
बैल देऊन द्यायला पाहिजे तुम्ही.
बरं बोला बरं, या पुढे या, घाबरू नका.
नाराज जाऊ न करत घाबरा नाही हो, अहो घाबराचा काहीच विषय नाही.
घ्यायचं असेल तर मनापासून पोळा निमित्त ऑफर आहे. हा इकडनं या, इकडनं या, या इकडनं.
हा बोला बोला.
हा बोला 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 बरं दादा.
बैलांवर मारा जरा, बैलांवर मारा.
अहो दादा, तुमचे 96 खोटे, माझे 1.5 खोटे, घ्यायचंय का मनापासून तुम्हाला बैला?
मी सांगत तसं 2000 काही ते हा लिवा ना तर
बर बोला.
शेट देवा ना तर मग एकच
हो देवा मनापासून. हो
देवाले पाहिजे बरं शेट,
मी काय ना मला पडणं मी देतो, तुम्हाला पडणं तुम्ही लिहा.
तुम्ही अपमान नको करू भाऊ. बैल जायचं एकच नंबर टोक. नाही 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 नाही, या दोन वर लिहान द्या, वर दोन लिहान द्या.
बर बोला बोला बोला, बोलत राहा. हा बोला बोला बोला, बोलत राहा.
सांगत ना तुमले 95 95 त्यांनी करा, मी दोन वाडा आहे.
म्हणजे 96 97 म्हणताय ते, 97,000 रुपयाला मागताय.
हा मग काय विषय,
बरं 1.4 ला. हा बरं 1 लाखच्या वर काही बोलता येतं का दादा?
भाडा आहे ना शेठ. वडजी सौंदाण्याला बैल जाऊ राहिले, वडजी सौंदाण्याला बैल जाऊ राहिले शेठ.
बोलता येतं का काही 1 लाखच्या वर? हा हा ही तुमची नोट, धन्यवाद, तुमचं मागितल्याबद्दल धन्यवाद.
वडजी सौंदाण्याला जाऊ भाडा आहे त्यांना,
1.96 ला आणि 97 ला बैला देत नाही आपण.
भाडा आहे त्यांना.
बोल सगळे जरा ये नोट. हाँ देखो देखो, टायर के 2-3 जोड़े है, देखो पीछे भी टायर, पीछे भी टायर की जोड़ी है बड़ी.
चेंडी बोला मोके आल्या.
तर मित्रांनो, या जोडीला 97,000ला मागणी लागलेली आहे.
और बदला है उनका, बदला कैसे बीच के ते का फिर बदला तो ना आडे रोकतो के त्या चोपड़ा त्याला तर म्हणा तुम्ही, म्हणा शब्द जायचे तुम्ही. हा म्हणा फक्त अरुण दादा, हा म्हणा नाही, बोला ना काम नाही ते. फक्त ते जे शब्द जायचे थोडासाठी यावर तोडेलचे फक्त तिकडे ते जितोडतात.
अहो तर त्यांनी 4000 गाडी करी आले
अहो दादा, भाडं घडी घडी भाडा विषय नका घेऊ, भाडं लागणारच आहे.
आणि आता बी वाढायचे, आता बी वाढायचे सांगितलं ना त्या अर्ध भाडं देतील ना तू का त्या पहिला आणा ना.
मी काय राहणार तुम्ही नाही, भाडाना विषय नाही, भाडा ज्यांना केलं नाही तुमने मनपासून घ्या असते ना अरुण भाऊ. बोला नाही, बोला ना काम नाही तेव्हा तुम्ही म्हणशात 40,500 घ्या तरी होणार नाही. तुमने पटा जायचं व्यवहार करा फक्त थोड्यासाठी. आधी नोट जर काही तर तिकडे यावर, तिकडे यावर दे.
नाही ना, बजेट नाही बजेट नाही ना, बजेट नाही ना.
मी काय म्हणणार तुमले, तुम्ही जर नोट गेली तर 2 मिनिटं मग बैला जाती नाही, तुमले सांगते. हा नाही, फक्त तुमले देवानात मनपासून मनीषा या 40,000.
गाडी मारा
बरं मी काय राहणार तुमले नाही नाही नाही.
हा मारा आता आता काहीच नाही बोललो का?
बरं मी काय ना, मी 1000 रुपये कमी करत प्रेम कर या 40,000 यावर मी 40 सांगते ना.
नाही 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 नाही, 40 त्या 37 मारला बर 2000 सोडा 38,000.
हा 37 म्हणा नाही ना, नाही ना, नाही नाही, परवडणार परवडणार मी देतो नाही तुमने. हा
नोट नका परत द्या शिकाडी कोण या हजार कमी करा 39,000.
नाही अरे काय फायदा होईल ना तो. ये इकडे घे बैल, ये बैल इकडे.
1.25 लाख रुपये.
अरे 1.25 लाख इकडे घे बैल, घे बैल.
मान
उभा राहा, उभा राहा, राहा उभा. पुढे व्हिडिओ आले दादा, या इकडे या, पुढे या, या इकडे या.
हा बोला बोला.
चला बाबा किशोर
यांनी आपल्याला थोडं नाराज केलेलं आहे शेतकऱ्यांनी, पण जाऊ द्या, फक्त बोनी होती म्हणून, नाही तर आज हे 10,000 कमी त्यांना बैल थोड्यासाठी व्यवहार तुटलाच होता.
हा बोला. असं असं आहे का? हा हा बरं, खरी गोष्ट आहे.
पण सगळ्यांनी सांगितलं का बोनी तुमच्या हाताची 39 वर व्यवहार झालेला आहे.
बरोबर
नाही हो, 38 मध्ये आज झालाय ना.
बरोबर.
39 समजा विचारल्या ना.
39,000.
हा 39 त्यांना मान्य आहे का तुम्हाला?
हो,
हा मनापासून विचार द्या.
मान्य मान्य मान्य.
बरं नाव सांगा तुमच्या घेणाऱ्याचं नाव सांगा.
नाव सांगा तुमचं.
सांग रारू. अरुण देवमन देवरे
अरुण देवमान देवरे त्यांचे 2 बैल घेऊन 60,000चे बैल 39 किती झाले?
देवरे. बरं, सांग.
99,000, 1 लाख
99,000 दिलेले.
99,000 आहे.
1,000 कमी.
बरोबर
बैल मागत होते 96-97 ला, फक्त 2,000 वाढून यावर केलेला आहे.
बरोबर, खरी गोष्ट आहे.
मनापासून इच्छा आहे दादा तुमची घ्यायची, देऊ मनापासून ताप मारायची.
बरोबर बरोबर.
मार्के बसेल
मारा.
हे बघा आमचे घरचे राहत नाही, वक्राला गाड्याला बोली 2 दिवस काठी राहू द्यायची.
तुमची गॅरंटी आणि झोपून द्यायचं.
आमच्या बी घरचे राहत नाही, वक्राला गाड्याला बैल नाही चालले तर बैल परत करून देऊ तुम्हाला, परत दुसरे बैल देणार, पण इथं लबाडी होणार नाही.
महाराजी का मनापासून?
खरी गोष्ट आहे.
हा चला.
जर आम्हाला बैल पटले नाही मग ती रक्कम तीन मागली पूर्ण रक्कम द्यावं लागेल मग. हा हा हा
हो बिलकुल बिलकुल. त्यांचे बैला 60,000चे धरलेले आहे का?
60 धरले बैल. बरोबर बरोबर आहे.
60 मधून 2-5 हजार आपण काढून घेऊ. बैला तर म्हातार परत येणार नाही, एवढी गॅरंटी आहे बैलांची.
बैल घ्यायची रक्कम धरून घेतली 60,000 रुपयाला.
हा हा, तर हे त्यांना मी बैल तर येणारच नाही हो परत, त्यांना बैल देऊ आपण. हे बैल परत येणार नाही. नाही दिले तर 55,000 रुपये त्यांना आपण देऊ. 1000 2,000 कमी करू.
बस बस बस.
1,05,000, 1,05,000, फक्त 99,000 दिलेले.
99,000ला.